हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. मी minal adwait. तुम्हाला माहिती आहे की मला वेगवेगळ्या विषयांवरती बोलायला खूप आवडतं. माझ्या व्हिडिओचे विषय हे नेहमीच वेगळे असतात. आज मी अतिशय संवेदनशील तरीही वास्तववादी अशा एका विषयावरती बोलणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की माझा नवरा, माझे मिस्टर हे न्यायिक अधिकारी आहेत, न्यायाधीश आहेत. ते न्यायिक सेवेमध्ये आहेत बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे जवळपास आता 27-28 वर्ष झालेत त्यांना ह्या सेवेमध्ये, म्हणजे ते आता सिनियर आहेत ह्या सगळ्यामध्ये. याच कारणाने न्यायिक अधिकारी ह्यांच्याबद्दल आज मी बोलणार आहे. सर्व प्रकारचे न्यायिक अधिकारी म्हणजे ज्युनियर डिव्हिजन JMFCपासून तर सगळ्या प्रकारचे जेवढे न्यायालयाच्या सेवेमध्ये आहेत त्यांच्याबद्दल आज मी बोलणार आहे. विषय अतिशय वास्तववादी आहे आणि संवेदनशील आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जे कोणी या सेवेमध्ये असतील, ज्यांचे कुटुंबीय या सेवेमध्ये असतील किंवा ज्यांचे नसतील किंवा दुसऱ्या सरकारी सेवेमध्ये असतील किंवा सामान्य नागरिक असतील, त्यांनीही हा व्हिडिओ आवर्जून पाहावा हा उद्देश आहे, म्हणूनच हा व्हिडिओ मी करते आहे. सर्वप्रथम जेव्हा तुमच्यासमोर एखादा न्यायाधीश अशी प्रतिमा येते तेव्हा तुमच्या मनात काय येतं? वाह, काय रुबाब आहे त्या माणसाचा, त्याच्या खुर्चीला कसे सगळेजण सलाम करतात, तो माणूस किती मस्तपैकी हाताशी नोकर चाकर असतात, शिपाई वगैरे असतात आणि किती मस्त आयुष्य असेल ह्यांचं, किती भरपूर पैसा असेल, कुठला 6th पे असेल, 7th पे असेल, असे वेगवेगळ्या पगारांच्या श्रेणीवाढी असतील, हो की नाही? असंच तुमच्या मनात येतं ना पहिल्यांदा, काय मस्त थाटामाटात जात असतील, कोर्टामध्ये घ्यायला सोडायला गाडी असेल, आजूबाजूला लोकांचा राबता असेल आणि असं छान मस्त लक्झरियस लाईफ हे न्यायाधीश लोक व्यतीत करत असतील असं तुम्हाला वाटत असेल. काय मस्त छानपैकी ते त्या खुर्चीवरती बसतात, एखाद्याच्या आयुष्याचा न्याय निवाडा करण्याचं काम ते करतात, किती अधिकाराचं, सुप्रीम अशा अधिकाराचं, असं दर्जाचं असं हे पद आहे. बरोबर, तुम्हाला जे वाटतंय ना ह्यातला काही भाग हा अगदी बरोबर आहे. म्हणजे नोकर चाकर असतात, सुप्रीम अधिकाराचं पद असतं, सगळं काही असतं, पण तो न्यायाधीशाचा जो मुकुट असतो ना, किंवा ती न्यायाधीशाची जी खुर्ची असते, न्यायदानाची जी खुर्ची असते, ती काटेरी असते बरं का, ती काटेरी असते. त्याच्यावरती बसणारा न्यायाधीश हा असंख्य काटे हे झेलत असतो. स्वतःच्या शरीरावर आणि मनावरती बरेच आघात करून तो रात्रंदिवस हे न्यायदानाचं काम जे असतं ना ते सचोटीने आणि अतिशय प्रामाणिकपणे हे पार पाडत असतो. यामध्ये कुठेही काहीही कोणत्याही पक्षावरती अन्याय होणार नाही ह्या सगळ्या बाजूंचा विचार करून आणि तो ते न्यायदानाचं काम करत असतो. सैगल, KL Saigal यांचं एक अतिशय गाजलेलं गाणं आहे, बाबुल मोरा नैहर छूटही जाय. असं काहीसं न्यायाधीशांचं आयुष्य असतं बरं का. जसं ते लांबून दिसणाऱ्यांना असं वाटतं की खूप छान लक्झरियस लाईफ आहे, खूप छान आयुष्य आहे यांचं, किती मस्त 4-5 आकडी असा पगार मिळतो आहे, शिवाय पर्क्स आहेत. बाहेरच्यांना काय दिसतं की हे पर्क्स आहेत, आयुष्यामध्ये किती भारी लाईफ आहे. पण जे लोक ह्या न्यायिक सेवेमध्ये आहेत त्यांना माहिती आहे की त्यांना काय त्रास होतो आहे. कुठलाही अंग मेहनत करणारा जो माणूस असतो ना, तो दिवसभर जेवढी मेहनत करतो किंवा जेवढे श्रम करतो त्याहून कैक पटीने जास्त श्रम हे 10 ते 6 या काळामध्ये जे न्यायिक अधिकारी न्यायदानाचं काम करतात ते करत असतात. त्यांच्या मनावरती येणारा ताण हा नुसता मानसिकच ताण नसतो, तर तो शारीरिकसुद्धा ताण असतो. गेल्या काही वर्षांपासून हे जे न्यायिक अधिकारी आहेत यांच्या मानसिक समस्यांमध्ये, ताणामध्ये, डिप्रेशनमध्ये हळूहळू वाढ होते आहे. दर 3 वर्षांनी होणाऱ्या बदल्या, तिथे मिळणारे जे क्वार्टर्स असतात त्याची अवस्था कधी चांगले असतात, कधी चांगले नसतात, राहण्याच्या लायकीचे असे नसतात. बाहेरच्या लोकांना वाटतं मस्तपैकी भाडं वाचलं, पण भाड्याने घेणं, घर घेणं परवडतं अशी क्वार्टर्सची अवस्था असते. लहान मुलं असतील तर एकलकोंडे मुलं होतात. मुलं जर समजा एकच क्वार्टर असेल तर ते अगदी आयसोलेटेड असतं, कारण शहराशी लोकांशी संपर्क आला नाही पाहिजे अशा पद्धतीने ते घरं बांधलेले असतात. शक्यतोवर कोर्टाच्या जवळ, कोर्टाच्या आवारातच ते घरं बांधलेले असतात आणि ते गावापासून दूर असतं. आणि अशा वेळेला जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर ते मुलं एकटे पडतात. अशा एक मुलांच्या समस्यांमध्ये होणारी वाढ असते. त्यामुळे न्यायाधीशांचे मुलं जे असतात ना ते बऱ्यापैकी असे एकेकटे असतात किंवा खूप जास्त असे गडबड करणारे, खूप असे हे नसतात, कारण ती लहानपणापासूनच त्यांची वाढ अशा वातावरणामध्ये झालेली असते. सगळं काही असं शांत, खूप काही चलबिचल किंवा असं नसणारं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे घरांची अशी अवस्था असते, त्यात मुलं आणि पत्नी हे ह्या सगळ्याबद्दल नाराज असतात. त्यामुळे तो जो बदलीमुळे येणारा जो ताण असतो, एक तर मुळात जी मागितलेली असते ती बदली मिळतेच असं नाही, दुसऱ्या कुठल्या तरी गावी टाकण्यात येतं. गाव हे आपल्या मूळ गावापासून खूप दूर कुठेतरी असतं आणि त्यामुळे येणारा ताण, घरी जर म्हातारे आई वडील असतील आणि त्यांची त्या गावातनं म्हणजे स्वतःच्या मूळ गावातनं ह्यांच्याकडे यायची इच्छा नसेल तर तो न्यायाधीशांच्या मनावरती एक ताण असतो की आपण आईवडिलांची सेवा करू शकत नाही आहे. जर समजा दूरच्या गावामध्ये बदली झालेली असेल आणि आईवडील जर बरोबर असतील तर त्यांच्या केअरचा, हेल्थ केअरचा फार मोठा इश्यू असतो. कारण गावामध्ये तसे दवाखाने असतील नाही, तसे हॉस्पिटल्स असतील नाही, स्पेशल केअर ज्या लागतात त्या असतील की नाही, हा एक महत्त्वाचा अजून एक ताण असतो. अशी ताणामध्ये ना अशी भर पडत राहते, दर गणिक अशी भर पडत राहते. आणि शिवाय ह्या सगळ्यामध्ये जेव्हा घरामध्ये नातेवाईकांमध्ये लग्न कार्य असतात, कार्यक्रम असतात, तर तेव्हा ह्या न्यायाधीशांना रजा मिळतातच असं नाही. सुट्टीच्या दिवशी लग्न असेल तर ते जर समजा लांबच्या ठिकाणी असेल तर जाण्या येण्यामध्ये वेळ मिळतोच असं नाही. त्यातून रिमांड असतो, त्यामुळे त्या रिमांडच्या ॲडजस्टमेंट करणं हेही तेवढंच बंधनकारक असतं. आणि मग दुरावतात ते नातेवाईक. नातेवाईकांमध्ये हा माझ्याकडे कार्यक्रमाला आला नाही किंवा ही माझ्याकडे कार्यक्रमाला आली नाही याबद्दलचे होणारे अजून वाद वेगळेच असतात. किंवा आमच्या उपयोगाला नाही पडले तर आम्ही यांच्यासाठी कशाला काही करावं, त्यामुळे ते नातेवाईक दुरवतात ते कायमचेच. एकदा न्यायाधीश ह्या सेवेमध्ये आले की ते ह्या सगळ्या गोष्टींचं जे जोखड असतं ना त्यांना अंगावरनं उतरवून टाकावं लागतं, त्यांचा नाईलाज असतो. कारण घरासाठी कमवणं हे त्यांचं उद्दिष्ट होऊन बसतो आणि तो नाईलाज असतो, ते करावंच लागतं. मुलाबाळांचं त्यांना बघावंच लागणार असतं. आणि अशा वेळेला ती कितीतरी जणांना ह्या सगळ्या गोष्टींचा ताण येतो आणि लोक राजीनामासुद्धा देतात. कारण ह्या सगळ्या ज्या अडचणी असतात ह्या सगळ्यामध्ये डिप्रेशन्स, कमी वयामध्ये BP, कमी वयामध्ये डायबिटीस, कारण बैठा जॉब असतो, मानेचे स्पॉन्डिलायटिस वगैरेचे आजार, कारण सतत मान खाली घालून आणि डिक्टेशन देणं, वाचणं, सतत मान खाली असल्याने हे पाठीचे मणक्यांचे आजार, हा पण एक न्यायाधीशांचा फार मोठी समस्या आहे बरं का. फार मोठा होणारा त्यांना त्रास आहे. तर अशा वेगवेगळ्या समस्यांनी न्यायाधीश हे घेरले जातात. त्यामुळे तुम्ही कुठेही जर कार्यक्रमामध्ये तुम्हाला न्यायाधीश ओळखायचे असतील ना तर एक शांत उभा असणारा माणूस, जो ज्याच्या चेहऱ्यावरती भाव हे जवळपास नाहीतच, असा माणूस म्हणजे न्यायाधीश. कारण हसणंसुद्धा इथे गुन्हा आहे. <laughs> इतकी वाईट परिस्थिती आहे. पण तुम्ही म्हणाल मग लोक येतातच कशाला ह्याच्यामध्ये. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाला आयुष्यामध्ये ना आपण काहीतरी करावं असं वाटत असतं. हे स्वप्न असतं, बऱ्याच जणांचं स्वप्न असतं, त्याच्यासाठी खूप मेहनत करतात, MPSCच्या परीक्षा देतात, रात्रंदिवस झटतात लोक, आणि तेव्हा कुठे त्यांची न्यायाधीश म्हणून निवड होते. तर ह्या सगळ्याचा विचार केला पाहिजे. ह्या सगळ्या स्वप्नांची जी हे घेऊन आलेले असतात, हळूहळू ही सगळा वास्तवाची जाणीव जेव्हा या न्यायाधीशांना होते तेव्हा त्यांच्या मनावरती असणारे जे स्वप्नांचे हे असतात ना, ते हळूहळू कमी होत जातात आणि मग नंतर फक्त उरते ती जबाबदारी. त्यातून न्यायाधीश जे असतात ना, त्यांना एकतर असं हे असतं की तटस्थ त्यांनी राहिलं पाहिजे. कुठलाही न्यायनिवाडा करताना त्यांनी तटस्थ राहिलं पाहिजे. त्यामुळे त्यांना फार लोकांमध्ये मिसळता येत नाही, फार लोकांशी बोलता येत नाही आणि अशा वेळेला त्यांच्यावरती आणि त्यांच्या कुटुंबियांवरती होणारे परिणाम हे पण तितकेच घातक असतात. त्यामुळे ते कुटुंबीय जे असतात ना, ते लोकांपासून तोडले जातात. मग कुटुंबीयसुद्धा जर समजा एखादी न्यायाधीश निवासाची कॉलनी असेल, त्या कॉलनीमध्ये बरेच जणं असतील, तर अशा वेळेला थोडंसं बरं असतं. त्याही कॉलनीमध्ये सिनियर डिव्हिजन, ज्युनियर डिव्हिजन ह्या ज्या श्रेणी असतात त्यानुसार लोकं वागत असतात, हे तर वेगळंच. ते राजकारण जे चालतं ते वेगळंच. त्या कॉलनीतल्या लोकांनी जर समजा रॅगिंगद्वारे ह्या लोकांना मिसळून नाही घेतलं तर ते होणारे न्यायाधीशाच्या कुटुंबियांवरती होणारे ताण जे असतात ते वेगळेच असतात. पण जिथे काही मिळून मिसळून लोकं राहतात तर तिथे काहीतरी थोडंफार बरं वातावरण असतं. पण हे आजच्या काळामध्ये आता सगळंच काळ जो आहे ना, हा बदलतो आहे आणि सगळेचजण आपल्या आपल्यामध्ये खूप मशगूल आहेत. तर अशा वेळेला कॉलनीतसुद्धा कोणी कोणाशी बोलतंय, जातंय, भेटतंय असं होत नाही. आणि हे सगळे जे असतात ना, ह्या सगळ्या विचारांचं जोखड हे न्यायाधीश मनावरती घेऊन फिरत असतात. त्याचा त्यांना येणारा ताण, त्यातनं हार्ट अटॅकचं प्रमाण न्यायाधीशांमध्ये वाढलेलं आहे. कारण BP, sugar, शिवाय हे बाकीचे सगळे डिप्रेशन वगैरे, हे जे अँझायटी इश्यूज, हे सगळे ताण न्यायाधीशांना येत असतात. त्यामुळे हे जे दिसतं ना की ही खुर्ची ही खूप फार मस्त लक्झरियस लाईफ जगतात किंवा ही खुर्ची जी आहे ही खूप मानाची आहे, पण ती मानाची खुर्ची जी आहे ना, ती खूप काटेरी आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. न्यायाधीशाचे जे कुटुंबीय असतात त्यांनासुद्धा बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे ताण होत असतात. त्यांचे जे लहान मुलं असतात त्यांनासुद्धा ताण होत असतात, ताण येत असतात. त्यांच्या दर 3 वर्षांनी बदल्या होतात. त्यामुळे मुलं हे एकमेकांशी जास्त मिसळू शकत नाही, त्यांचे मित्र हे जास्त दिवस राहू शकत नाही. त्या 3 वर्षांनीच बदल्या होतील असं नाही, कधी कधी 1-2 वर्षांमध्ये पण बदल्या होऊन जातात. मग अशा वेळेला मुलांची संगत जी असते ती नेहमीच वेगवेगळी होत राहते. त्यामुळे मुलं कुठेही स्थिर होऊ शकत नाही, मुलंसुद्धा चंचल होतात. त्याच्या मागचं रिझन पण हे असतं की दर 3 वर्षांनी ज्या बदल्या होत असतात. त्यामुळे न्यायाधीशांकडे बघताना जो दृष्टिकोन आहे ना, तो सहानुभूतीपूर्वक असला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्यामध्ये जे कोणी न्यायाधीशांचे कुटुंबीय आणि न्यायाधीश हे जर माझं व्हिडिओ पाहत असतील, हे जर माझं बोलणं ऐकत असतील, तर तुम्हाला मनापासून हे सांगायचं आहे की तुम्ही खूप छान काम करत आहात, तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहात. न्यायाधीशांना टॅक्सेसमध्ये कुठलीही सवलत नसते, त्यामुळे टॅक्ससुद्धा ते अगदी 100% भरतात. बिचारे सगळ्या बाजूंनी पिचलेले असतात, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्यावी असं माझं म्हणणं आहे की तुम्ही मॉर्निंग वॉक केलं पाहिजे, खाण्यापिण्याची काळजी घेतली पाहिजे, वेळच्या वेळी गोळ्या औषधं घेतले पाहिजे, तब्येतीकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, स्वतःची काळजी घ्यावी. कारण हे जे ताण आहेत ना, ह्यातनं तणावमुक्त राहण्यासाठी कुठला तरी छंद जोपासला पाहिजे. संगीत असो किंवा कुठलीही कला असेल, पेंटिंग बिंटिंग अशा टाईपचं जे तुम्हाला आवडत असेल ते जोपासलं पाहिजे, कारण ह्यातनं विरंगुळा हा हवा असतो. किंवा तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडत असेल तर ते वाचले पाहिजे, गाणे ऐकले पाहिजे, तुम्हाला जे आवडेल ते करा. संध्याकाळचा वेळ जो असतो ना, तुम्ही तुमच्या कुटुंबियांबरोबर घालवा, कुटुंबियांच्या ह्याच्यामध्ये राहा. घरच्यांची तुम्ही काळजी घेताच आहात, पण स्वतःचीही काळजी घ्या, हे माझं सांगणं आहे. जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण त्यांनाही कळलं पाहिजे की काय समस्या असतात ते. आज हा एक वेगळा विषय मी घेतलेला होता. आणि जेव्हा न्यायाधीश, हा अजून एक सांगायचं राहिलं, जेव्हा गावी जातात, घरी जातात, तेव्हा जे कुटुंबीय असतात ना, तर ते ह्यांच्यापासून दुरावलेले असतात, कारण हे बऱ्याच वर्षांपासून नोकरीच्या ठिकाणी असतात. त्यामुळे गावचे जे नातेवाईक असतात ना, ते सुद्धा यांना फारसे सामावून घेत नाही. तर त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ जाऊ द्या, कारण काम करणं हे गरजेचं असतं. आणि ते जर शांत मनाने काम करत असतील तर त्यांच्या घरच्यांची सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांना ताण येऊ नाही, त्यांच्या तब्येतीची काळजी घरच्यांनी घेतली पाहिजे, हा सांगण्याचा उद्देश होता. के. एल. सैगलचं हे जे गाणं आहे ना, बाबुल मोरा नैहर छूटो जाय, तर ह्याच्यामध्ये फक्त माहेर, नैहर म्हणजे माहेर, हे फक्त मुलीचंच सुटत नाही, तर जेव्हा एखादा न्यायिक अधिकारी ह्या सेवेमध्ये येतो तर त्याचंही माहेर म्हणजे त्याच्या आईवडिलांचं गाव, घर हे त्याचं सुटत असतं. म्हणून मी म्हणते, बाबुल मोरा नैहर ही छूटो जाय, छूटो ही जाय. तर तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.